एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
मला मोदी साहेबांना एक प्रश्न विचारायचा आहे.
काय काय बोलायले जाऊ दे.
आम्ही त्यांच्या घरापर्यंत जातो, साहेब घरी नाही आहे.
डोईफोडे. माया मनाचा उद्देश असा दहा.
नमस्कार मंडळी, मी अंकिता, LOKHITA NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत बेनोडा भीमटेकडी प्रभाग क्रमांक दहा मध्ये. तर इथं मागच्या वेळेस बसपाच्या बसपाचे नगरसेवक होते, तर इथलं समीकरण आणि लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आज आपण लोकांशी बोलणार आहोत. तर चला, तुम्ही काय सांग?
आता आमच्या तिकडे रोड नाही झाला. हे महादेव खोरीचा मंदिराचा रोड लाईन
वर्षापासून नाही झाला.
बापा बापा चार पाच वर्ष झाले त्याचा रोडचं कामच नाही, बंद आहे. ते पुलाचंही काम नाही झालं तिकडल्या मंदिराच्या.
लाईटचं काय म्हणाले?
नलीन लयनचंही काम बरोबर नाही झालेलं आहे.
नाली साफ होते का?
नाही, येतच नाही तिकडे.
घंटागाडी येते का?
एखाद्या दिवशी येते ते पंधरा दिवसातून एकदा.
नाली साफ नाही होत, कोणी येऊनही बघत नाही.
नाही, आजपर्यंतही कोणी आलं नाही तिकडे बघायला. त्या ते आले कामगाराला काय बोलता त्याच्याशी, त्याला म्हटलं मी हमारा टाइम हो गया. मग आता त्याच्याशी काय बोलता ते पाहिजे, कोण त्याच्याशी भानगड कर त्या लोकांचं असं आहे.
मग कोणी नगरसेवक नाही, उमेदवार नाही, काहीच नाही आलं.
नाही नाही, कोणी कोणीच नाही आलं.
आता प्रचाराला येत आहे का?
हा
प्रचाराला येत आहे का?
हो, आता येऊन राहिले.
मग आता जेव्हा ते
आता आले तर काय कामाचे आपले.
पण आता जेव्हा ते आपल्या घरी येत आहे प्रचाराला, तेव्हा तुम्ही त्यांना सांगत आहे का हे सगळं?
आता ते आले तर ते बघून घेऊ म्हणे नंतर. आता आम्हाला येऊ तर द्या, नंतर पाहून घेऊ असे म्हण. आता आम्ही आहो काय म्हण, आम्हाला सांगून काय करता तुम्ही, असं आहे.
तुमचं नाव?
नमस्कार नमस्कार, माझं नाव रमेशराव लक्ष्मणराव डोईफोडे.
तुमचं नाव?
माया मनाचा उद्देश असा दहा मध्ये जे काही उमेदवार आहात त्याच्यापेक्षा आजच्या घडीले शिवसेना, राष्ट्रवादी काही ना काही बरे वाटून राहिले, तर त्याच्यामुळे माया तर कॉल तिकडे आहे बा थोडासा असं वाटते. पण काय म्हणू आता, असं तर काही वाटत नाही, पण आता होऊ शकते. कारण का लाडकी लाडकी बहीण आहे, लाडका भाऊ आहे, त्याच्यामुळे चालू शकते. बायाचं सारा काही आहे, बायामुळे सर्व काही होऊ शकते, असं माझ्या मनाचा उद्देश आहे. जय हिंद, जय भारत.
मला मोदी साहेबांना एक प्रश्न विचारायचा आहे की मोदी साहेब, आम्ही काम तर करत आहोत, परंतु आम्ही काम करताना लेकरांना घडवतो आणि लेकरं सुद्धा मेहनत करतात.
तर तुम्ही त्यांची काळजी तर काही घेत नाही आणि आम्हाला कंट्रोलचं राशन देता तुम्ही, हे बरोबर आहे. राशनने का आम्ही महिनाभर खातो, ते महिनाभर पुरते का? पाच किलो नाही पुरत एका व्यक्तीला. परंतु तुम्ही एक जर आमची काळजी घेतली गरिबांची, आम्ही जास्त तर काही मागत नाही तुम्हाला, फक्त एकच मागतो की घरोघरोचा मुलगा इतका शिकतो, इतका शिकतो, तो इंजिनियर होतो, त्याच्यापाशी सर्व काही मिळतो, पण त्याला सर्व्हिस नाही लागत. डॉक्टर होतो, त्याला काही सर्व्हिस नाही मिळत. तुम्ही एक तरी सर्व्हिस काढता का? तुम्ही म्हणता आम्ही पंचवीस हजार करोड इतके काढतो, तितके काढतो, पण तुम्ही आजपर्यंत तुम्ही पंचवटी आता पंधरा वर्ष झाले तुम्हाला, परंतु तुम्ही सर्व्हिस आता इतके लोक, इतके मुलं भरत्या मारतात आणि ते शिकतात प्रायव्हेटमध्ये, असे करू करू ते थकून जातात, पण तुम्ही एक तरी सर्व्हिस काढली का? मला एक सांगा, तुम्ही इतके मोठे गरिबाचे मुलं, गरिबाच्या मुलाला कोणती आशा आहे? मोठ्या सर्व्हिसची तर आहेच नाही की तो कलेक्टर बनन, I S बनन, जेस बनन, कोणी बनन, वकील बनन, त्याला तर इतकी आशा नाही आहे. पण साधारण तुम्ही पोलीस आणि सुरक्षा दल अशी कोणती तरी सर्व्हिस काढली का? नाही काढली. फक्त आश्वासन देता तुम्ही, आम्ही आता या तारखेला सव्वीस पंधरा ऑगस्ट कोणतीही स- तारीख देता तुम्ही, पण ते सर्व्हिस तुम्ही डिक्लेअर नाही करत. असे का बरं करता तुम्ही? गरिबाचा म्हणजे फक्त तुम्ही आमचं वोटिंग घेता, वोटिंग घेतो आम्ही, इमानदारीने तुम्हाला वोटिंग करतो, पण इमानदारीचा तुम्ही आमच्यासाठी काय करता? काहीच नाही करत. आणि आमच्यापाशी हर एक पक्षवाला येतो, आम्ही पक्षवाल्यांना म्हणतो आम्ही तुम्हालाच वोटिंग करतो, आम्ही वोटिंग करतो, पण आम्हाला कसा पाहिजे, कोण्याही पक्षाचा असला तरी आम्ही वोटिंग करतो, कारण तो आम्हाला काम करणारा पक्ष पाहिजे आणि काम करणारा माणूस पाहिजे. आम्ही असं काही म्हणत नाही की आम्ही ह्या पक्षाचा आहो की त्या पक्षाचा आहो, आम्हाला याचं काहीच घेणं देणं नाही, फक्त आम्हाला काम करणारा व्यक्ती पाहिजे. असा व्यक्ती आहे आहे का? पाच वर्ष तो येत- नि- निवडून उभा राहतो, उभा राहतो, आम्हाला म्हणतो आम्ही रोडचे काम केले, आम्ही नाल्याचे काम केले, आम्ही नाल्या साफ केल्या. आजपर्यंत इतके काही नगरसेवक आले, त्यांनी नाल्यासुद्धा साफ नाही केलेल्या आहे. फक्त येतात, आम्ही त्यांच्या घरापर्यंत जातो, साहेब घरी नाही आहे. आम्ही नगर दाखला मागायला जातो तो साहेब घरी नाही आहे. ते लिहून ठेवतात पण आम्हाला भेटसुद्धा देत नाही. तर आम्ही काय करावं? फक्त का आम्ही का फक्त तुम्हाला वोटिंगच करावं का? आम्ही वोटिंग करतो. मोदी साहेब, तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, हे मी तुम्हाला तुमच्यासाठी बोलत आहे की आम्हाला एकच पाहिजे की गरिबांचे लेकरं लागले पाहिजे आणि सर्व्हिस त्यांच्यासाठी काढा तुम्ही.
आपल्या इथं मागच्या वेळेस बसपाच्या नगर बसपाचे नगरसेवक होते आणि आता आता समीकरण कसं असणार आहे? बसपाचे येणार आहे की काय?
आता ते जे लोकसंख्येवर आहे अवलंबून ते नाही, लोकसंख्येवर अवलंबून आहे ते. जिकडे बहुमत जास्त तिकडे तो निवडून येणार, बाकी काय.
आणि आपल्या आता तुमच्या उमेदवाराकडून तुमच्या अपेक्षा काय आहे? तुमच्या एरियाच्या ज्या समस्या आहे?
आता हो, पाण्याची, लाईटिंगची, साफसफाईची.
पाण्याचे म्हणजे किती दिवसानंतर पाणी येते?
पाणी फक्त एक दिवस आड येते.
आणि लाईटचं?
लाईटचं काय बिल तर भरमसाठ येऊन आले, भरपूर येऊन आले बिल.
बिल येत आहे?
हा, हम्म भरपूर बिल येते.
आणि तुम्ही याची कंप्लेंट वगैरे नाही केली का?
कंप्लेंट करून त्याचं सरकार आहे, त्याचं सर्व आहे, काय आहे माहितीचं त्याचं सरकार.
आणि नालीची काय समस्या आहे?
नाल्या तर ब- काढायला येतच नाही.
किती किती दिवसातून?
दोन दोन तीन तीन महिने येत नाही.
दोन दोन तीन तीन महिने?
हो.
आणि ते तसंच पडलं असते काय?
तसं पडलं राहते. आता मी दाखवून देतो वाटलं तसं काही नाही.
आणि अ, स्व- अस्वच्छता?
ते काय काही विचारू नका.
घंटागाडी येते का?
घंटा गाडी येते दोन दिवस आड, तीन दिवस आड, बाकी काय. त्याचे सरकार असल्यानंतर मग काय.
अच्छा, असं आहे.
हम्म.
म्हणजे आता तुमच्या उमेद आता तुमच्या घरी जे उमेदवार येत आहे, अ, लक्ष असू द्या हे वगैरे सगळं म्हणाला, तेव्हा हा तेव्हा तुम्ही त्यांना काय सांगत आहे?
हा, सर्व जण येऊन राहिले आता.
ह्या सगळ्या समस्या सांगत आहे का?
हो, सांगतो पण ते ऐक हो हो करता, आश्वासन सर्व देते, पण आश्वासनाच्या भरोश्यावर सरकार नाही, आश्वासन देते, करत काहीच नाही, बाकी काय.
परत काहीच नाही.
हम्म.
तुम्हाला इथं काय दिसत आहे, कोण येईल यावेळेस?
आता जिकडे बहुमत जास्त असलं ते देईन, बाकी काय नाही.
ठीक. हम्म.
नमस्कार, रामेश्वर.
आपलं मत इथेच पडते.
हो.
अच्छा, मला हे सांगा की यावेळेस अ, काय समीकरण असणार आहे तुमच्या प्रभागाचं? कारण मागच्या वेळेस बसपाच्या अ, हे नगरसेवक होते, पण यावेळेस आता भाजपचे खत्री पण आहेत आणि मार्डीकर पण आहेत काँग्रेसचे, तर बस सुवर्णा हे आहेत काँग्रेसचे आणि एनसीपीचे मार्डीकर आहेत, तर काय अ, समीकरण असणार आहे?
तर कसं आहे माहिती आहे का, पब्लिकाला जे काम करतील ते आवडते, त्यालाच वोटिंग करा.
तर तुम्हाला काय वाटते, म्हणजे काय असणार? मागच्या वेळेस बसपाचे होते, या वेळेस काय असणार आहे?
नाही, आता कसं आहे सगळं म्हणजे अं, नक्की काही ठरलेलं नाही आहे, चिताळा आहे सगळा,
खिचडी झाली,
खिचडी झालेली आहे सगळे, आता नक्की काही नाही आहे, ते येईल याची गॅरंटी आहे नाही, कारण का सगळं सगळं मतदान फुटटा फाट आहे, एकत्र नाही आहे, एक नाही, एक पॅनल पूर्ण नाही येऊ शकत, खिचडी आहे.
हा, म्हणजे पूर्ण एक पॅनल नाही येऊ शकत, खिचडी होईल. ठीक आहे. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, दीपक खडसे.
तर इथलं समीकरण कसं आहे या प्रभागाचं?
या प्रकारचं समीकरण चांगलं आहे मॅडम, सर्व चांगलं आहे.
कसं?
चांगले कार्य करून आले, चांगले उड्डाणपूल झाले इथं, चांगले पुन्हा आपलं इथं कार्यकर्ते चांगले आहे प्रगतीवर. पण असं वाटतं बाबा भाजप आलं पाहिजे. हा हा, भाजप भाजप चांगला आहे. भाजपमध्ये सर्व काम सुरक्षित होत आहे. पुन्हा चांगलं सर्व व्यवस्था बराबर लागलेली आहे. अं, लाडकी बहीणची योजना हे बी त्यांना आधार आहे लाडक्या बहिणींना. बस हेच माझं म्हणणं आहे, भाजपच पाहिजे आपण.
ठीक आहे.
नवीन बोल चोर.
आपण याच प्रभागाचे?
हो.
आता आपण बघतच आहे, सगळे म्हणत आहे की अं, म्हणजे हे हे प्रॉब्लेम आहे, नालीची साफ नाली साफसफाई होत नाही आहे, घंटागाडी येत नाही, पाण्याची समस्या आहे. आपलं काय म्हणणं आहे?
म्हणणं काही फक्त एवढं आहे, स्वच्छता स्वच्छता राखावं यांनी.
तुमच्या उमेदवाराकडून तुमची काय अपेक्षा आहे?
उमेदवार काय काम नाही करत, येऊन बघत पण नाही.
मग कोण काम करते? मग कोण काम करते?
काम काम करणारे का कर्मचारी, सफाई कर्मचारी, पण ते त्यांना पण सुट्टी मिळत नाही. दीड दीड तीन तीन वाजतापर्यंत काम करतात, पण त्यांना पण सुट्टी मिळत नाही. ते इथचं पाहणार आहे, तिकडं तिकडचं बघणार आहे, हे कोणाला माहित नाही ना. नगरसेवक येऊन कोणी काहीच नाही पाहत,
काहीच नाही पाहिजे. मागच्या नगरसेवकांनी काहीच नाही केलं.
काहीच नाही पाहत, काहीच नाही केलं.
काहीच नाही.
एक एक मा- मांजर मेली होती रस्त्यावरती, तिचा वास एवढा खूप मारत होतो, ते कंप्लेंट केली ते मांजर उचलला मी उका म्हणे नगरसेवक, नगरसेवक का म्हणे मांजर उचलायला मी उका म्हणे, लोकांना सांगा ना म्हणे, अशा अशा गोष्टी करत होते.
तुमचं नाव?
प्रदीप गुरुनाथ मिश्रा.
अच्छा, तर आपल्या इथे आता कसं समीकरण आहे? म्हणजे मागच्या वेळेस बसपाचे होते, अ, गोंडाने हे होते नगरसेवक आठ आठ वर्षा अगोदर, आणि आता समीकरण कसं असणार आहे? म्हणजे भा- भाजप येणार किंवा काय समीकरण असणार आहे? बसपा परत येईल?
कोणता न्यायचं चालू आहे बा थोडं.
चालू आहे.
हा.
अच्छा, तर आम्ही बाकी लोकांशी बोललो तर त्यांनी सांग म्हणजे त्यांनी सांगितलं की मागच्या नगरसेवकांनी काही अ, लक्ष पण नाही दिलं, काम पण नाही केलं. तर
म्हणतात असे, पण नाही केलं त्यांना, पण आता करू शकत नाही.
तुमच्या एरियाच्या समस्या काय आहे?
याची आता समस्या आहे, आता कोणी कसं बोलते, कोणी कसं बोलते.
तुम्ही काय तुमचं तुमचं म्हणणं काय आहे? तुमची समस्या काय आहे?
माय आपल्याला चांगलं वाटून आला तसा.
पण इथे लोक म्हणत आहे नाली साफ होत नाही, अस्वच्छता आहे.
हो, करत नाही बंद, हो, नाली साफ नाही करत.
नाही करत आहे. मग तुमच्या उमेदवाराकडून तुमची अपेक्षा काय आहे?
चांगलं काय असं वाटून राहिलं तो निघन म्हणून.
कोण नाही? ठीक
आता यांना बरोबर राहते का बा, पाच वर्ष काही ओळखत नाहीत कुणाले, दोन दिवस राहते यांचेवाले, म्हणजे बरोबर हे नगरसेवक आपलेवाले हात सप्पा करून घेतात. मग काय बोला, हे माझ्या घरचा स- एवढा मोठा प्रॉब्लेम झाला, घरकुल नाही आलं आधीपर्यंत. काय आता काय बोला याले, जाऊ दे.
ठीक आहे. ज्या एरियाच्या समस्या आता आपण लोकांकडून अ, भेटलो बोललो तर ते सांगत आहे की नाली, अस्वच्छता.
बरोबर आहे ना? हे आमच्या खळी राजापेठमध्ये राहतो मी, राजापेठला खिडियानगरमध्ये. तर आमच्या इकडे ते प्रशांत वानखेडे जे नगरसेवक आहेत ते पूर्णपणे काम करून राहिले आणि करणार आहात, हे आम्हाला पूर्णपणे गॅरंटी आहे. तर आम्ही त्याच्या याच्यात सहभागी आहोत, बाकी काही नाही. बस एवढंच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो, काऊन की जास्त बोलणं चांगली गोष्ट नाही आहे.
ठीक आहे. आपलं नाव काय?
मधुकर बाळे.
आता मला हे सांगा की तुमच्या प्रभागात जी समस्या आहे ते आणि तुमची अपेक्षा काय आहे तुमच्या नि- अं, उमेदवाराकडून की त्यांनी काय सोडवलं पाहिजे, काय कोणत्या समस्याचा निवारा केला पाहिजे?
आता पाहू बुवा काय होते तो.
तुमच्या ज्या एरियात नाली साफ होत नाही, कचरा आहे, कचऱ्याची खूप मोठी समस्या आहे.
हो. हो.
मग?
आता निवडून आला माहित पडल कोण येते तो.